एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सांगली लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचे जोरदार वातावरण सुरू असताना काही पक्षांकडून तर काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. भाजपकडून संजय काकाही रिंगणात उतरले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना राबवून आपला अपक्ष अर्ज दाखल केला आहे. आपल्या प्रचारासाठी चक्क सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण पाठवले आहे. त्यांच्या मते मुख्यमंत्री हे कोणत्या पक्षाचे नसून ते जनतेचे आहेत. जनतेला प्रोत्साहन देणे हे महाराष्ट्राचे पालक या नात्याने त्यांचे कर्तव्य आहे. माध्यमांशी बोलताना सुवर्णाताई गायकवाड म्हणाल्या की संसदेच्या उद्घाटनाला राष्ट्रपती महिला असल्यामुळे त्यांना बोलावलं नाही. भारतात सर्वात मोठं कोणतं पद असेल तर ते राष्ट्रपती आहे. जुन्या काळापासून महिलांना शूद्र समजून मीपणाची वागणूक दिली जाते. Sorry, retake. जुन्या काळापासून महिलांना शूद्र समजून वागणूक दिली जाते आणि ही परंपरा अजूनही काही ठिकाणी दिसत आहे. अशा चालीरीती मोडून काढण्यासाठी आणि महाराष्ट्रातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या प्रचार सभेला उपस्थित राहून अशा जुन्या चालीरीतीचे खंड करावे. मुख्यमंत्री हे जनतेचे असल्यामुळे ते माझ्या प्रचाराला येतील असा मला विश्वास आहे आणि ते प्रचारास न आल्यास मी स्वतः मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. त्यामुळे जनतेच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रचार सभेस उपस्थित राहून मला प्रोत्साहन द्यावे असे निमंत्रण मुख्यमंत्र्यांना पाठवले असल्याचे त्यांनी सांगितले आणि त्याच्या उत्तराची 2 दिवस प्रतीक्षा करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. आता बीजेपीचा उमेदवार मतदारसंघात असताना अपक्ष महिला उमेदवाराच्या प्रचार सभेला मुख्यमंत्री येतील का? सुवर्णाताई गायकवाड यांच्या पॉम्पलेट व त्यांच्या प्रचार गाड्यावरील पोस्टरवर देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे फोटो आहेत. सुवर्णाताई गायकवाड यांच्या निमंत्रणानुसार मुख्यमंत्री महिलांना आदर देतील का, याकडे सर्वांचे लक्ष आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी सतीश खोत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.